सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, PATBOT पायाभूत चाचणी जी आपली जुलै दोन हजार चोवीस मध्ये झाली तिचे गुण भरणं सुरू आहे. मात्र गुण भरत असताना शिक्षकांना बऱ्याचशा तांत्रिक अडचणी येत आहेत. त्या कोणत्या कोणत्या अडचणी आहे आणि त्या अडचणीवर उपाय काय आहे यावर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला सुरुवात करूया मित्रांनो की शिक्षकांनी नेमकं काय करावं, काय करू नये यावर आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर बघा मित्रांनो, पायाभूत चाचणीमध्ये गुण जे भरलेले आपले, यामध्ये सद्यस्थितीत भरत असताना सद्यस्थितीमध्ये सेवार्थ प्रणालीवरील शिक्षकांना माहिती भरता येत नाही. केवळ शालार्थ I D ज्यांना आहेत त्यांनाच गुण भरता येतात, सेवार्थ I D वाल्यांना गुण भरता येत नाही. याबाबत राज्यस्तरावर निर्णय झाल्यानंतर आपणास स्वतंत्र पत्राद्वारे कळवण्यात येईल असे एस सी आर टी कडून कळवण्यात आलेले आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की यावर्षी दुसरीतील मुले सरळ पोर्टलवर तिसरीमध्ये प्रमोशन केल्यास तिसरीमध्ये विद्यार्थी दिसतील. त्यामुळे त्यामुळे आपल्याला अगोदर प्रमोशन पूर्ण करणं गरजेचं आहे, तेव्हाच आपले विद्यार्थी तिथे दिसतील. तिसरी महत्त्वाची बाब आहे, इयत्ता नववीचे विद्यार्थी, म्हणजे या अगोदर नववीचा वर्ग नव्हता, यावर्षी पायाभूत चाचणीमध्ये नववीचा वर्ग आहे. तर नववीचे विद्यार्थी दिसण्याकरिता स्विफ्ट चॅट चॅट ॲप व लॉगआउट करून, म्हणजे आपण अगोदर जर डाउनलोड करून ठेवलेला असेल तर त्याला लॉगआउट करावं लागेल, लॉगआउट करून त्याला पुन्हा रजिस्ट्रेशन करावं लागेल. ही तांत्रिक अडचण असल्यामुळे आपल्याला इथं एवढं काम करावं लागेल, तेव्हा नववीचे विद्यार्थी दिसतील. महत्त्वाची चौथी बाब आहे मित्रांनो, बऱ्याच शिक्षकांचा प्रॉब्लेम असा आहे की गेल्या वर्षी बरेच जण म्हणतात आम्ही गेल्या वर्षी आमच्या विद्यार्थ्यांचे मार्क भरले, सगळं झालं, या वर्षी मला दिसत नाहीये, तिथं माझा I D चुकीचा दाखवते. याचं कारण असं आहे, मी माझा मोबाईल नंबर बदलला आहे. तो मोबाईल नंबर बघा, शालार्थ पोर्टल, तो मोबाईल नंबर शालार्थ पोर्टल, युडायस प्लस व सरळ पोर्टलवर नवीन नंबर अपडेट करावा लागतो. यानंतर सात ते आठ दिवसानंतर नवीन नंबर तुमचा इथं अपडेट होईल आणि तुमची जो तुम्ही I D टाकला तुमचा शालार्थ I D तो बरोबर दाखवेल. म्हणजे शालार्थ आय डीला जोडलाय पण युडायस प्लस व सरळ पोर्टलवर नंबर अपडेट केलेला नाही तर इथं अडचण येऊ शकते. ही अडचण सद्यस्थितीत रोज बरेच फोन असतात या संदर्भात. मी गेल्या वर्षी मार्क्स भरले, या वर्षी येत नाही, त्याचं कारण हे आहे मित्रांनो. तर आपण सगळ्या ठिकाणी म्हणजे शालार्थ पोर्टल, युडायस प्लस आणि सरळला आपला नंबर बदलून घ्या. पुढचा महत्त्वाचा बाब आहे मित्रांनो की जे विद्यार्थी दिसतात आहे, माझ्या वर्गात आहे ते विद्यार्थी तिथं दिसतातही, मात्र ते विद्यार्थी पायाभूत चाचणीला गैरहजर होते. मग त्यांच्यासाठी काय करायचंय? कारण एक विषय घेतला, उदाहरणार्थ मराठी विषय घेतला आणि मराठीमध्ये दोन विद्यार्थी गैरहजर होते, बाकीचे विद्यार्थ्यांची विद्यार्थी भरले, मात्र पुढचे विद्यार्थी भरायसाठी म्हणजे पुढचा विषय भरायसाठी पुढच्या विषयात जायसाठी इथलं कंप्लीट करावं लागतं. त्यासाठी त्या विद्यार्थ्यांना सद्यस्थितीमध्ये प्रलंबित म्हणजे अनुपस्थित त्यांची टॅब आहे ती सिलेक्ट करा. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाचा विषय आहे, जे विद्यार्थी पॅड म्हणजे असं बरेचसे विद्यार्थी आहेत, बऱ्याच जणांचे रोज कंटिन्यू फोन येतात की आमचे काही विद्यार्थी दिसत नाही, तर ते विद्यार्थी दिसत नाहीत तुमचे, याबद्दल सिस्टीम अपडेट झाल्यानंतर तेही आपल्याला दिसून जाईल ते विद्यार्थी. त्यानंतर मित्रांनो काही शिक्षकांच्या बदल्या झालेल्या असल्यामुळे सध्याच्या शाळेत त्यांचे नाव दिसत नाही. काही शिक्षकांच्या बदल्या झाल्या, त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर टाकला आणि त्यांचा शालार्थ I D टाकला की ते मागची शाळा दाखवते, मागचे विद्यार्थी दाखवते, त्यामुळे तुमचं इकडं अपडेट होईपर्यंत तुम्हाला काही करता येणार नाही. म्हणून त्यांनी सध्या त्या शिक्षकांना काही करता येत नाही. ते शिक्षकांना जरी एखादा वर्ग असला तर त्यांनी त्या शाळेतल्या दुसऱ्या शिक्षकांच्या सध्या भरायला हरकत नाही. ज्या शिक्षकांचा शालार्थ I D बरोबर टाकू नये, चुकीचा दाखवत आहे, त्यांनी टेन्शन घेऊ नका. आपण सांगितलं की वरच्याप्रमाणे तुम्ही आप काय करतात बरेच जण की आपण सांगितलं की अपडेट करा, ते अपडेट केलं की लगेच म्हणतात आम्ही अपडेट केलं पण तरी दाखवत नाही, आणि मग विचारलं केव्हा अपडेट केलं, मग सांगतात कधी म्हणतात आजच सकाळी केलं, कोणी म्हणतात काल केलं. आज तर किमान आठ दिवस घेतो मित्रांनो ते अपडेट पूर्ण व्हायला, तर त्यामुळे थोडं अपडेट झाल्यानंतर आपल्याला ते भरता येईल, काही टेन्शन घेऊ नका. मित्रांनो एक महत्त्वाची बाब म्हणजे बदली होऊन आलेले काही शिक्षक आहे आपल्याकडे, शालार्थ I D टाकल्यानंतर अगोदरच्या शाळेचे विद्यार्थी दिसतात, आपण यापूर्वीच्या याच्यात देखील ते बोललो, तर ते लवकरच दूर होईल. मित्रांनो दुसरी महत्त्वाची बाब आहे, जे नवीन शिक्षक आलेले त्यांचं देखील दिसणार नाही. खूप जण फोन करतात आमच्याकडे नवीन शिक्षक जॉईन झालेले आहे, म्हणजे अगदी नव्यानं आता नवीन जॉईन झालेले शिक्षक आहे, नव्याने सेवेत आलेले शिक्षक आहे पवित्र पवित्र पोर्ट पोर्टलद्वारे, तर त्या विद्यार्थी शिक्षकांनी आपला वर्ग कसा भरावा असं विचारतात. तर मित्रांनो त्यांना सध्या अपडेट म्हणजे ते नवीनच जॉईन झाले, त्याच्यामुळे ते अजून तुमच्याकडे इथं सिस्टीममध्ये आलेले नाही. जेव्हा या सगळ्या ठिकाणी ते अपडेट होतील ते देखील दिसतील. त्यामुळे सध्या ते विद्यार्थी जर भरायचे असतील तर आपल्याला आपल्या शाळेतल्याच दुसऱ्या शिक्षकाच्या नावाखाली ते भरावं लागतील, त्या नवीन शिक्षकांना ते भरता येणार नाहीत. ह्या सगळ्या बाबी विद्या समीक्षा केंद्र S C R T Pune यांच्याकडून आपल्याला मार्गदर्शन देण्यात आलेलं आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.